सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. देवी ब्रह्मचारिणीची आज आपण सर्वजण पूजा करणार आहोत. देवी ब्रह्मचारिणीला वंदन करते आणि देवी ब्रह्मचारिणीची ही तप, त्याग आणि संयमाचं प्रतीक असलेली कठोर तपश्चर्येतून आई भगवतीने ज्ञान आणि सिद्धी प्राप्त केली होती. ओम ह्रीं श्रीं अंबिकाय नमः. तर आज आहे मंगळवार आणि दुसरी माळ आहे. देवी ब्रह्मचारिणीची आपल्याला सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण सर्वांनीच सुरू केलेला असेल. जर कोणाला दुर्गा सप्तशती पाठाचं पठण करणं शक्य होत नसेल तर श्रवण देखील तुम्ही करू शकता. तर आपल्या चॅनलवर दुर्गा सप्तशतीचे सर्व पाठ दिव्य कवचमपासून ते क्षमापण स्तोत्रापर्यंत आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. मी तुमच्यासोबत ते सर्व आपल्या चॅनलवर शेअर केलेले आहे, तर तुम्ही ते देखील श्रवण करू शकता. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार 5, 7, 11, 21, 51 तुम्हाला जसे जमतील तसे तुम्ही पाठ करू शकता. कुंकुमार्चन देखील आपल्याला या कालावधीमध्ये या नवरात्रामध्ये करायचं आहे. कुलदेवीच्या वारी आपल्याला सर्वांना काही सेवा करायच्या आहेत. त्या सर्व सेवा आज आपण म्हणजेच आज मंगळवार असल्याने आपण कुलदेवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करायचा आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण आपल्याला करायचं आहे आणि लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्यांची सेवा देखील आपल्याला आज करायची आहे. आता या नवरात्रामध्ये आपण सर्वजण या गोष्टी करणार आहोत. विटाळ असेल किंवा सुतक असेल, मासिक पाळी किंवा मासिक धर्माची जर अडचण असेल तर अशा वेळेला तुम्ही कुलदेवतेचं नामस्मरण देखील करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठाचं श्रवण देखील करू शकता. कुठलेही स्तोत्र मंत्र तुम्ही या कालावधीमध्ये श्रवण करू शकता. त्याचबरोबर 2 विड्यांच्या पानांचा आणि या 9 दिवसांमध्ये डाळिंबाचा एक उपाय आपल्या सर्वांना करायचा आहे. तर तो कुठला ते सांगणार आहे. जर तुमच्यावर फार कर्ज असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्तीसाठी आपल्याला या नवरात्रीतील 9 दिवसांमध्ये 9 उपाय करायचे आहेत, तर त्यातले 2 उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर एक डाळिंब अर्ध कापून घ्या, त्यातील दाणे काढून उलटं करून घ्या आणि लाल जो भाग आहे त्या लाल असणाऱ्या भागाच्या आतमध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यात आपल्याला तूप, गावरान गाईचं तूप टाका, 2 थेंब अत्तर टाका, हिना अत्तर असेल तर हिना अत्तर टाका, लवंग 2 घ्यायचे आहेत, विलायची 2 घ्यायची आहे, चिमूटभर हळद आपल्याला घ्यायची आहे आणि 2 फुलवात आपल्याला त्यासाठी लागणार आहेत. तर तो दिवा आपल्याला पेटवायचा आहे, लावायचा आहे. आपल्या देवीच्या घटापाशी रोज रात्री हा दिवा आपल्याला 9 दिवस लावायचा आहे. त्यासाठी 9 डाळिंब आपल्याला लागणार आहेत. आणि दिव्यासाठी साहित्य पण जे मी सांगितलं ते वेगवेगळं, म्हणजे दररोज आपल्याला वेगवेगळं वापरायचं आहे. आज जर डाळिंबाचा दिवा लावला तर तो उद्या तो दिवा परत वापरायचा नाही. त्यातील जर वस्तू एखादी राहिली असेल तरी देखील ती वस्तू वापरायची नाही, ती निर्माल्यातच आपल्याला ठेवायची आहे. पण 9 दिवस आपल्याला हे निर्माल्य घराच्या बाहेर काढायचं नाही. ज्या दिवशी आपले घट उठतील, घटविसर्जन असेल किंवा मंगल कलश तुम्ही ज्या दिवशी काढणार असाल किंवा अखंड दीपाचं तुमचं ज्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशीच ह्या गोष्टी आपल्याला दसऱ्याच्या दिवसानंतरच आपल्याला ह्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. हे कधीही लक्षात ठेवा, निर्माल्य घराच्या बाहेर काढायचं नाही. देवीचे 9 दिवसाचे जेवढ्या आपण सेवा करणार आहोत, जेवढे लवंग जमा होणार आहेत, जेवढे वेलची जमा होणार आहेत, जेवढे वाती जमा होणार आहेत, कुठलीच वस्तू बाहेर गेली नाही पाहिजे. आणि या दरम्यान तो दिवा जळत असताना आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनाम आपल्याला म्हणायचं आहे. आणि ह्या सर्व सेवा तुम्ही घटासमोर, जर तुम्ही घट नसल ठेवत, जर तुम्ही अखंड दीप नसल प्रज्वलित करत, जर तुम्ही मंगल कलश देखील नसल करत, तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर देखील ही सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर 2 विड्यांच्या पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर आपल्याला त्यासाठी लागणार आहेत 2 विड्याची पानं आपल्याकडे हवी आहेत. ही सेवा घरातील कुठलीही व्यक्ती करू शकते, लहानापासून तर मोठ्यांपर्यंत, स्त्री असो पुरुष असो कोणीही सेवा करू शकतं. 2 विड्यांची पानं घ्यायची. ही सेवा फक्त आपल्याला एकच दिवस करायची आहे. म्हणजे तुम्ही आजपासून आजही तुम्ही करू शकता, उद्याही करू शकता, काहीच हरकत नाही. 2 विड्याची पाने घ्यायची, त्यावर ह्रीम लिहायचं. ह्रीम जो नवार्णव मंत्रामध्ये येतो त्यातला ह्रीम आपल्याला त्यामध्ये लिहायचा आहे. ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विचे यातला जो ह्रीम आहे तो आपल्याला त्या 2 पानावर लिहायचा आहे. तो ह्रीम लिहित असताना आपल्याला तो कुंकवानेच लिहायचा आहे. त्या दोन्हीही पानावर आपल्याला ह्रीम लिहायचा आहे. ज्या ठिकाणी तुमची घटस्थापना असेल, ज्या ठिकाणी तुमचा मंगल कलश असेल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी अखंड दीप प्रज्वलित केलेला असेल त्या ठिकाणी तुम्हाला हे विड्याचं पान ठेवायचं आहे. रीम काढल्यानंतर त्या पानांना धूप दीप ओवाळायचा आहे, फूल अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि हे दोन्ही पान एकत्र करायची आणि आपल्या घटाजवळ असेल, मंगल कलशाजवळ असेल किंवा आपला अखंड दीप असेल त्या ठिकाणी ते आपल्याला ठेवायचं आहे. शक्यतो उजव्या बाजूला तुम्ही हे पान ठेवायचं आहे. प्रथम आणि आज जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर देवीचा बीजमंत्र मात्र नक्की तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्याचबरोबर विड्याची पानं ठेवल्यानंतर आपल्याला हा बीजमंत्र 21 वेळा, 51 वेळा किंवा 11 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. जेव्हा आपण घटाचं विसर्जन करतो, जेव्हा आपण मंगल कलश काढतो किंवा अखंड दीप जेव्हा आपण हे करतो त्यावेळेला आपल्याला हे दोन्ही पानं उचलायची आहेत. तोपर्यंत म्हणजे 9 दिवस आपल्याला हे, म्हणजे 8च दिवस, आजचा कालचा दिवस गेला, 8च दिवस आपल्याला ही पानं आपल्या घटासमोर ठेवायची आहे किंवा देवघरासमोर ठेवायची आहे. आणि जी सरळ बाजू आहे पानाची त्याच सरळ बाजूवरच आपल्याला रीम काढायचा आहे, उलट्या बाजूवर काढायचा नाही. तर बीजमंत्र आहे देवीचा, ब्रह्मचारिणी देवीचा बीजमंत्र ह्रीं श्रीं अंबिकाय नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः हा देखील मंत्र आहे. पण ह्रीं श्रीं अंबिकाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला ते 2 विड्याची पानं तिथं ठेवायची आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या नेहमी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.